नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सहा एप्रिलला फिल्टर कॉफी हे नवीन नाटक अ, रंगभूमीवर येतं आहे आणि त्याचे निर्माते आत्ता माझ्याबरोबर आहेत. राहुल भंडारे तर माझे मित्र आहेत, गेली अनेक वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो आणि दिलीप जगतापही माझ्याबरोबर आहेत, तेही या नाटकाचे निर्माते आहेत. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, एकतर तुमची अद्वैत थिएटर ही संस्था खूप विख्यात आहे आणि महेश मांजरेकरांची अश्वमी थिएटर्स, तर ह्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे मनोरंजनाची हमीच असते. तर थोडं सांगा की परत तुम्ही एकत्र येताय, काय नेमकं ज- आणताय आणि मग मी तुमच्याकडे येतो.
नाही, याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा दुवा म्हणजे रितिशा.
बर
रितिशा प्रोडक्शन म्हणजे आमचे दिलीप दादा आहेत.
बर
ह्यांचं म्हणजे साहित्य कलेविषयी अत्यंत प्रेम होतं.
बर
म्हणजे मूळचे, आता तुमच्यासमोर पहिल्यांदा बोलतोय मी, मूळचे ते पोलीस खात्यातले रिटायर्ड डी सी पी आहेत, परंतु साहित्याशी त्यांची कनेक्टिव्हिटी एवढी चांगली आहे की त्यांनी ब अनेक लेख लिहिले आहेत, अनेक कविता लिहिलेल्या आहेत आणि त्यांना अनेक वर्ष माझ्यासोबत त्यांनी एक सिनेमा पण केला बेसिकली, चिन्मय मांडलेकर त्यात ॲक्टर होते.
बर हो का? बर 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 बर
आणि बरेच वर्षापासून आमचं डिस्कशन आलं की नाटक क्षेत्रात त्यांना यायचं आहे. त्यामुळे सर जरा थांबा, आपण येऊ तर चांगला ग्रँजर येऊया.
बरोबर.
आणि जेव्हा मला महेश सरांनी सांगितलं राहुल असं असं नाटक आपल्याला करायचं आहे, त्यामुळे तो तो सर म्हटलं तर प्रोडक्शन रिच आहे आपलं.
बरोबर.
तर बोला बाबा सर, मग मग सरांना दादांशी बोलत दिलो त्यांना की असं असं नाटक आहे, तुला आपल्याला करायचंच आहे, तू सांग मला आपण कसं करायचं तू सांग.
बर बर
आणि रितिशा प्रोडक्शन जॉईन झालं, त्यामुळे अद्वैत थिएटर किंवा अश्वमी थिएटरला असं चार चार आणणारी रितिशा प्रोडक्शन आज पहिल्यांदा रंगभूमीवर पहिलं त्यांचं नाटक असणार आहे. आणि येत्या सहा एप्रिलला नाटक मराठी रंगभूमीवर येणार आहे, प्रेक्षकांसमोर येणार आहे. आणि आनंद या गोष्टीचा होतो की अद्वैतची कलाकृती ही नेहमीच वेगळी आहे.
बरोबर.
अनेक नाटकं आता अठरा वर्ष झाली मराठी रंगभूमीची सेवा करताना, सत्तावीस अठ्ठावीस नाटकं झाली.
बर
आणि असं विचार होता मनात की हे नाटक करत असताना की आपल्यासोबत अनेक लोकं जोडली गेली पाहिजे चांगली, जी खऱ्या अर्थाने रंगभूमीची काही रंगकर्मी म्हणून त्यांना काहीतरी या इंडस्ट्रीत करायचं आहे, तर त्यातले हे दिलीप जगताप साहेब आमचे.
बर बर
आणि ते बोलले, त्यांनी मला होकार दिला. मी महेश सरांना सांगितलं, महेश सरांनी एका क्षणाचाही विचार न करता बोलले राहुल डन.
बर
सरांची यांची मिटिंग झाली आणि माझ्यापेक्षा ह्यांची चांगली आता सलोखा झालेला आहे. त्यामुळे आता मराठी रंगभूमीला एक रिच आणि क्लासिक प्रोडक्शन अनेक वर्षानंतर बघायला मिळणार आहे असा मला विश्वास आहे. आणि नक्कीच लोक त्याच पद्धतीने ते एक्सेप्ट करतील ते नाटक, कारण ज्या पद्धतीचं लिखाण केलं आहे सरांचं, कारण तुम्ही मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे की पंधरा वीस वर्षापूर्वीचं हे त्यांच्या डोक्यातली कॉन्सेप्ट आहे आणि ते आता इतक्या वर्षानंतर मराठी रंगभूमीवर दाखल होते. आणि मग म मध्यंतरी सरांशी बोलत होतो, स्क्रिप्टच्या कामावर सुरू होतं आमचं सहा महिन्यापासून, एक एक पेजवर काम करायचे लोक, एक एक नाटकं प्रोड्यूस करायचे. ते सर्व राहुल हे कसं एका वर्षात दहा दहा नाटकं प्रोड्यूस करू शकतात की लिहू शकतात.
बर
सरांचं इतकं अतोनात लिखाणावर काम चालू होतं. आणि त्याच्यानंतर दिग्दर्शक म्हणून तर ते तुम्हाला जगविख्यात आहेत, त्यांच्या दिग्दर्शनात कोणी हात पकडू शकत नाही सरांचा, महेश सरांचा.
बरोबर.
सो मला असं वाटतं की ह्या नाटकाला सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत.
बर
दिलीप जगताप साहेब सगळे चांगले निर्माते मराठी रंगभूमीला आता मिळणार आहे आपल्याला.
आणि टेक्निकल जर तुम्ही बघितलं, शीतल तळपदे असेल, संदेश बेंद्रे असेल किंवा आमचा मोडक जो आहे संगीतकार, अप्रतिम म्युझिक केलेलं त्याने. अप्रतिम म्हणजे अप्रतिम. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा नाटकाचा कर्टन ओपन होईल त्यावेळी तुम्हाला पहिलं टाळी सेटला पडणार, प्रोडक्शनला पडणार आहे, म्हणजे आम आम्हाला पडणार, म्हणजे रितिशा प्रोडक्शन असेल, अद्वैत थिएटर असेल किंवा अश्वमी थिएटर असेल त्याला पडणार आहे. त्याच्यानंतर परफॉर्मर तर तुम्ही पाहिलेले आहेत, म्हणजे आमचा विराजस असेल किंवा उर्मिला कानेटकर असेल किंवा आमची नवीन जे ॲक्टर अंकिता आहे किंवा मेश्राम आहे आमचा, ही सगळी विक्रम गायकवाड, ही सगळी टीम इतकी जबरदस्त जोडली गेली ना, त्यामुळे हे प्रोडक्शन उत्तमच होणार आहे याच्यावर पूर्ण विश्वास आहे.
रसिको, मी तुम्ही बघितलं का, मी राहुलजींना फक्त एकच प्रश्न विचारला पण त्यांनी दहा वेगवेगळी उत्तरं दिली आहेत. म्हणजे हा माणूस किती पॅशनेट आहे हे कळतंय याच्यातून.
नाटक म्हणजे श्वास आहे माझा,
श्वास आहे. तर दिलीपजी, मी आता तुमच्याकडे येतो. तर तुम्ही ह्याच्या आधी चित्रपटही केलेला आहेत आणि आता हे नाटक तुम्ही पहिल्यांदा येत आहे आणि तेही महेश मांजरेकरांबरोबर. फार महत्वाची गोष्ट आहे, कारण तो रंगभूमीवरचा माणूस आहे मुळात महेश मांजरेकर हा, आणि त्यांच्याबरोबर तुम्ही काम करताय. एकंदरीत तुमचा अनुभव, तुमचा तुम तुम्हाला काय या क्षेत्रात यावंसं वाटलं ह्याच्याबद्दलही थोडं सांगा.
कसं की मी एक लहानपणापासून एक छोटा कलाकार, म्हणजे गावातला कलाकार वगैरे, गाणी म्हणणं, कविता करणं, लेझीम खेळणं वगैरे अशा पद्धतीचा हा कलाकार. पण योगायोगानं मी पोलीस खात्यात आलो आणि रिटायर झाल्यानंतर, पण रिटायर होण्याच्या अगोदर सुद्धा ही क कला काही थांबली नाही.
बाय the way, तुम्ही रिटायर झालाय वाटत नाही तुमच्या ह्याच्यावर.
<laughs> पण पण तो एक असा स सहयोग जम जमून आला.
एखादच मोठी गोष्ट आहे.
माझी राहुल बरोबरची गेले एक पंधरा एक वर्षाची मैत्री आहे आणि त्यावेळेसपासून मी म्हणायचो की मला या नाट्यक्षेत्राशी जुळायचं आहे. त्याच्या अगोदर मी एक चित्रपट केला, मी स्वतः लिहिला होता आणि चिरगुट नावाचा, हां, आणि उपेंद्र लिमये, चिन्मय मांडलेकर अशा मोठ्या बजेटमध्ये तो स्टार कास्टचा पिक्चर केला होता.
स्टारकास्ट
परंतु नाट्यक्षेत्र हे एक वेगळं लाईव्ह, आणि मला जवळजवळ मी नाईन्टीन एटी फोरमध्ये बॉम्बेमध्ये आलो आणि तेव्हापासून मला ना जो नाटकाचा जो छंद लागला तर त्या छंदामध्ये मला हे असं वाटायचं की मला या नाट्यक्षेत्राशी जुळायचं आहे. या नाट्यक्षेत्राशी जुळताना माझे राहुल बरोबर चर्चा व्हायची, पण राहुलचं असं म्हणणं असायचं की असं काही नाटक असलं पाहिजे की जेणेकरून तुमची एंट्री ती दणदणीत झाली पाहिजे आणि एक हा साजेशी व्हायला पाहिजे.
ग्लॅमरस जी झाली आहे.
आणि गेले एक सहा महिन्यापूर्वी मला त्याने असं सांगितलं की एक फिल्टर कॉफी नावाचं एक नाटक मांजरेकर साहेब लिहित आहेत आणि ते स्वतः डिरेक्ट करणार आहेत. तर हा योगायोग माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा होता. मी ती संधी साधू इच्छित होतो. राहुलच्या माध्यमातून मला महेशजीशी भेटायला मिळालं. महेशजींनी ज्यावेळेस मला विचारलं की तुम्ही कोण काय वगैरे, चर्चा झाल्यानंतर राहुलनी माझी ओळख करून दिली आणि राहुलला विचारलं त्यांनी की तुम्ही सांगितलंय का ह्यांना स्टोरी वगैरे? ते म्हणे एक ओव्हरऑल एक मी आयडिया दिलेली आहे, पण तुम्ही नॅरेट करा. नॅरेट करताना त्यांनी मला हार्डली एक पंधरा वीस मिनिटाचं नॅरेशन दिलं, पण त्या नॅरेशनमध्ये एक माझ्यामध्ये दडलेला कलाकार जो आहे तो त्या कलाकाराला ते पंधरा वीस मिनिटाचं नॅरेशन इतकं भयानक वाटलं आणि ते अचंबित करणारं होतं, वेगळं होतं, दुस असं विस्मयजनक होतं. दुसरी गोष्ट, चालू घडामोडीला ते आवश्यक असणाऱ्या ॲक्टमध्ये बसणारं होतं आणि असं असल्यामुळे त्या नाटकाची जी एक म्हणजे मूळ त्याचा जो गाभा आहे तो इतका आवडला. सुरुवात त्याच्यानंतर मला महत्त्वाची गोष्ट की महेश मांजरेकर या नावाशी मला जुडण्याचा योग आणि माझ्या पहिल्या नाटकामध्ये जुडण्याचा योग मला मिळतोय, हे डावलणं माझ्या शक्य नव्हतं.
बरोबर, हे महत्वाचं आहे. बरोबर,
तो त्यामुळे तो योग मला सापडला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला स्टारकास्ट जी मिळाली ती इतकी तगडी मिळाली की महत्त्वाची गोष्ट की आपले उर्मिला कानेटकर प्रथमच प्रथमच रंगभूमीवर पदार्पण आहेत आणि कुल यो विराजस कुलकर्णी, हे विक्रम गायकवाड, पण विराजस कुलकर्णी हा या नाट्यक्षेत्रातला एक मी आताच ह्या करतो की या नाट्यक्षेत्रातला तो एक सिम्बॉल म्हणून तयार होणारा मोठी मजल मारणारा ॲक्टर आहे, जो की मी त्याची एकच रिहर्सल पाहिलेली आहे, पण तो मी इतका इम्प्रेस झालो की ज्या पद्धतीनं त्या डायरेक्शन करतात महेशजी आणि त्याच्यानंतर तो जितक्या पद्धतीने रिसिप्ट करतो आणि रिॲक्ट करतो तो इतकं सुंदर कर योगायोग जमून आलेला आहे.
ती खूप चांगली, कानेटकर पहिल्यांदा आले विक्रम गायकवाड, पुढचा मोठी मजल मारणार आहे अगदी. बर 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 बर
त्याला सोबतीनं मिळालेली अंकिता लांडे असो किंवा विक्रम गायकवाड असो की आमचा मेश्राम असो, इतकी छान ही टीम जमलेली आहे, इतकी तगडी जमलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची टेक्निशियन बाजू जी आहे, टेक्निकल जे बाजू होती इतकी स्ट्रॉंग आहे.
खूप चांगले आहे.
आणि महेशजींचं एक स्वप्न होतं की माझा रंगमंच जो असेल तो अप्रतिम असला पाहिजे आणि त्या पद्धतीचाच प्रोड्युसर मला पाहिजे आहे. सुदैवानं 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 त्यांनी जो रंगमंच मला दाखवला तो इतका भावला मला
तो आपण
बर
की नाही, आपण काहीतरी वेगळे इतिहास घडवू शकतो की आत्तापर्यंत नाट्यक्षेत्रामध्ये जे काही स्टेज आले खूप चांगलं आले, छान आले, लोकांनी ॲक्सेप्ट केले.
बरोबर.
आजपर्यंत मराठी रंगभूमी इतक्या तगड्या पद्धतीने चालू आहे. हे सगळं जरी असलं तरी आमचा हा दोन हजार पंचवीसचा जो चेंज असेल तो ह्या र मराठी रंगभूमीला एक
बर
करेक्ट.
चॅलेंजेबल असेल.
अरे वा,
तो पडदा उघडताच मान डो रसिकांचे डोळे भिरभिरले पाहिजेत अशा पद्धतीचा आम्ही रंगमंच उभा करतोय.
अगदी.
आणि ती जी कलाकृती जी आम्ही निर्माण करायचा प्रयत्न करतोय ना, त्याचा प्रोड्युसर होण्याचा जो सन्मान मला जो मिळतोय तो फक्त ह्या आपल्या महेशजीमुळे मिळतोय असं मला वाटतं. त्याचा मध्य मध्य आमचा राहुल आहे. इतक्या सुंदरतेने हे नाटक होणार आहे. विषय विस्मयचकित करणारा आहे. आणि आत्ताच्या ह्या घडीला तरुणाई असो किंवा महिला असो किंवा ही सिस्टम असो किंवा मी असं तर म्हणेन की कायद्यामध्ये सुद्धा या ब गोष्टीचा बदल करावा का किंवा या गोष्टीला प्राधान्य द्यावं का, इथपर्यंत कानपिचक्या काढणारा हा विषय आहे असं मला वैयक्तिक वाटतं. आणि तो ॲक्सेप्ट करण्याचा आनंद मला मिळाला. आणि पहिलंच नाटक या तगड्या पद्धतीनं तयार होतंय ह्याचा मला खूप आनंद होतोय.
राहुलजी, तुमच्या लक्षात आलं का की तुम्ही इतकी वर्ष या क्षेत्रात आहात, मी सुद्धा आहे, निर्माता इतकं भरभरून बोलत नाही, पण हे बोलतायत कारण ह्यांचं प्रेम आहे रंगभूमीवर, ते लक्षात येत आहे आपल्या.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शिवाय म्हणजे सा दिलीप साहेबांचा मुळात प्रवास जो आहे हा दादरचा आहे. पहिलीच पोस्टिंग शिवाजीबाग पोलीस,
बर, ओके,
त्यामुळे त्यांना सतत शिवाजी मंदिरला नाटक बघण्याची आवड लागली आणि तेव्हापासून म्हणजे हे तीस वर्षापासून त्यांच्या मनात कुठेतरी नाटक हे बघणं लपलेलं आहे, ते ती कलाकृतीबद्दलची उत्सुकता त्यांच्या मनात आहे आणि त्या भूमिकेत आज ती एक्साइटमेंट जी बघतोय आपण ती ती त्याच्यातलीच आहे. आणि डेफिनेटली ज्या पद्धतीचा ज्या हे प्रोडक्शन होणार आहे नक्कीच लोकांना तो विषय तर वेगळाच आहे, त्या विषयाबद्दल आम्ही काही बोलत नाही.
बर.
पण
साधारण प्रयोगांबद्दल सांगा की एप्रिल महिन्यात कुठं कुठं प्रयोग होणार आहे ते?
साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये आपला मुंबईमध्ये प्रयोग आहे, पुण्यामध्ये आहे, नाशिकमध्ये होणार आहे आणि सगळ्यात इंटेरियरमध्ये आम्ही जाणार नाही आहोत, कारण एप्रिलमध्येच नाही म्हटलं तर पंधरा ते वीस प्रयोग आपले होणार आहेत या महिन्यात.
खूप छान. मला वाटतं की दिलीपजी, तुम्ही मला काय वाटतं की तुम्ही कोणत्या लोकांशी जोडले जाता सुरुवातीच्या काळात हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे अत्यंत विश्वासार्ह अशा व्यक्तींशी तुम्ही जोडलेले आहात, राहुल भंडारे आणि महेश मांजरेकर.
मुळात मुळात महाराष्ट्राच्या विश्वसनीयतेला एकदम व्हॅल्युएबल असणारा डिरेक्टर, लेखक, अभिनेता हा मला लाभला,
ओके, मिळाला तुम्हाला, लाभला, हे भाग्य आहे
हे मोठी गोष्ट.
हेच माझं भाग्य आहे,
अगदी खरं. पण माझी तुम्हाला एक विनंती अशी आहे, तुम्ही पहिलं पदार्पण केलंय तर असे ऍक्टिव्ह राहा आता ह्या क्षेत्रात, चित्रपटही करा जेणेकरून प्रेक्षकांना चांगलं चांगलं मनोरंजन देता येईल.
हेच माझं भाग्य आहे. हो
राहुलजी तर आहेतच, आणि आणखी काहीतरी एखादी भव्य दिव्य कलाकृती तुम्ही दोघांनी एकत्र आणा.
हो हो
तर मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आत्ता आम्ही नाटकापूर्वी बोलतोय, तेव्हा मी नाटक बघतो आणि पुन्हा एकदा बोलतो तुमच्याशी.
सक्सेस झाला तर पुन्हा बोलणार.
आपण आपण सर्वांनी आवर्जून हे नाटक बघावं. मी इवन दो मराठी रसिकांना माझं आव्हान आहे की अशा पद्धतीचं हे नाटक आपण जर बघितल्यानंतर ह्या मराठी इंड नाट्य इंडस्ट्रीमध्ये हा वेगळा चेंज आपण आणत आहोत आणि याच्यानंतर प्रत्येक प्रोड्युसरला हे एक चॅलेंज राहील की आपण ह्याच्यापेक्षा बेहतर बेहतर नाट्य निर्मिती करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
पहिला प्रयोगाला म्हणजे याच्या याच्यातलं एक थोडंसं मी सांगतो सरांच्या एक पुढे एक की जसं बाहुबली एक बिग बजेट प्रोडक्शन किंवा आता छावा जो गाजतोय आपला सिनेमा, ते जे बिग बजेट जे ग्रँजर त्या सिनेमामध्ये आहे, कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आहे.
अशा पद्धतीचं नाट्यक्षेत्र.
म्हणजे या दिलीप दादांच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगतो की तो ग्रँजर तुम्हाला कुठेच कुठेच दिसणार, कॉम्प्रोमाइज कुठेच केलेलं नाही आहे.
बरोबर,
आणि मराठी रंगभूमी कात टाकते बोलतो ना, मग कात इथून कात टाकणं सुरू होणार आहे. आणि लोक या नाटक आणि लोकांना आता पर्याय नाही की यार राहुल आता यार तू आम्हाला एक लँडमार्क दिलेला आहे, आता इथून आम्हाला पुढे करायचं आहे.
खूप छान. मला वाटतं की तुम्ही दोघं ज्या पद्धतीने भरभरून बोलताय, मला नक्की खात्री आहे काहीतरी जबरदस्त असणार आहे.
हो,
तर आम्ही हे नाटक बघतो आणि आपण पुन्हा पोस्ट आपण
पुन्हा पुन्हा करूया,
तुम्हाला भेटणार.
इंटरव्ह्यू करू, तुम्ही वेळ द्या आम्हाला.
पुन्हा. This is this is pre and will see after post.